ब्रिटिश राजकारण सध्या एका मोठ्या वैचारिक वळणावर येऊन ठेवलं आहे. निमित्त आहे लेबर पार्टीने स्वीकारलेली इस्लामोफोबियाची नवीन व्याख्या. एकीकडे सरकार म्हणतं की मुस्लिमांच्या संरक्षणासाठी ते आवश्यक आहे, तर दुसरीकडे ब्रिटनचा एक मोठा वर्ग, विचारवंत आणि सुरक्षा यंत्रणा ओरडून सांगतायत की लेबर पार्टीने यावर यू टर्न घेणं गरजेचं आहे. आजच्या या विशेष विश्लेषणात आपण समजून घेणार आहोत की नेमका हा वाद काय आहे आणि लोक या व्याख्येला इतका विरोध का करत आहेत. नमस्कार, मी प्राध्यापक विजय रोटे आणि आपण पाहत आहात मत प्रवाह. दोन हजार एकोणीस मध्ये लेबर पार्टीने ऑल पार्टी पार्लमेंटरी ग्रुपने तयार केलेली इस्लामोफोबियाची व्याख्या जशीच्या तशी स्वीकारली. या व्याख्येनुसार इस्लामोफोबिया हा वंशवादाचा एक प्रकार आहे जो मुस्लिमत्वाला लक्ष्य करतो. ऐकायला खूप चांगलं वाटतं, बरोबरही वाटतं, पण खरी मेख इथेच आहे. इथूनच वादाला सुरुवात होते. लोकांच्या विरोधाचं पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं कारण फ्रीडम ऑफ स्पीच म्हणजेच अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे आहे. ब्रिटन हा एक असा देश आहे जिथे लोकशाही मूल्यांना सर्वोच्च स्थान दिलं जातं. तिथल्या लोकांचं म्हणणं आहे की कोणत्याही धर्मावर, मग तो ख्रिश्चन असो, हिंदू असो अथवा इस्लाम, त्यावर टीका करण्याचा, त्याचे विश्लेषण करण्याचा अधिकार नागरिकांना असावाच. टीकाकारांना भीती वाटते की जर ही व्याख्या कायदेशीररित्या लागू झाली तर इस्लाम धर्मातील अनिष्ट प्रथांवर किंवा कट्टरवादावर बोलणाऱ्यांना वंशवादी ठरवण्यात येईल आणि तुरुंगात टाकल्या जाण्यात टाकल्या जाईल. थोडक्यात काय, तर धर्मावरची टीका ही लोकांवरची टीका समजली जाईल आणि त्यामुळे मुक्त चर्चेची दारे कायमची बंद होतील. यातून दुसरा एक मुद्दा येतो तो म्हणजे ईश निंदेचा. मित्रांनो, ब्रिटनने दोन हजार आठ मध्येच ईश निंदा संदर्भातले सर्व कायदे रद्द केले आहेत. पण ही नवीन व्याख्या पाहता अनेक ब्रिटिश नागरिकांना असं वाटतं की लेबर सरकार मागच्या दारानं हे कायदे पुन्हा आणू पाहत आहे. जर कुणी देवांवर, धर्मावर, धर्मग्रंथावर भाष्य केलं तर त्याला गुन्हेगार गुन्हेगार ठरवलं जाईल. हा प्रश्न आज प्रत्येक ब्रिटिश नागरिकांच्या मनात आहे आणि म्हणूनच यू टर्नची मागणी जोर धरत आहे. लेबर पार्टीने स्वीकारलेल्या व्याख्येमध्ये वापरलेला शब्द मुस्लिमनेस, ज्याला आपण मुस्लिमत्व असं म्हणतो, कायदे तज्ज्ञांच्या मते हा शब्द अस्पष्ट आहे.
मग मुस्लिमत्व म्हणजे काय? एखाद्याचे कपडे, त्याची दाढी की त्याची प्रार्थना करण्याची पद्धत? कायद्यामध्ये जेव्हा शब्द स्पष्ट नसतात तेव्हा प्रॉब्लेम निर्माण होतो आणि त्यामुळे मुसलमानांना याचा फायदा होण्याच्या ऐवजी समाजात संभ्रम निर्माण होण्याचा धोका अधिक आहे. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल मित्रांनो की ब्रिटनच्या सुरक्षा यंत्रणांनीही, विशेषतः स्कॉटलंड यार्ड आणि दहशतवाद विरोधी विभागाच्या माजी प्रमुखांनी या व्याख्येबद्दल धोक्याचा इशारा दिला आहे. ब्रिटनमध्ये प्रिव्हेंट नावाचा एक कार्यक्रम चालवला जातो, ज्याद्वारे संभाव्य दहशतवाद्यांची ओळख पटवली जाते. सुरक्षा तज्ज्ञांना भीती आहे, जर ही व्याख्या लागू झाली तर पोलीस अधिकारी एखाद्या संशयितावर कारवाई करतील का? आणि जर का ती कारवाई जर का केली तर इस्लामोफोबिक नावाचा शिक्का त्यांच्यावर बसेल आणि त्यामुळे सुरक्षा दलांचे हात बांधले जातील. ब्रिटनच्या राष्ट्रीय सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण होईल आणि त्यामुळे लोक याला विरोध करताना दिसून येत आहेत. ब्रिटन हा बहुसांस्कृतिक देश आहे. तिथला हिंदू समाज, तिथला शीख समाज यांनीही या व्याख्येवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की जर तुम्ही एखाद्या धर्मासाठी अशी विशेष व्याख्या करत असाल तर समाजात फूट पडू शकते. वंशवाद हा सर्वांसाठी समान असायला हवा. एखाद्या विशिष्ट धर्माला झुकतं माप दिल्याने सामाजिक सलोखा बिघडण्याची शक्यता असते. ही भावना तिथल्या इतर धर्मियांची आपल्याला सांगता येते. आज दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये जेव्हा लेबर पार्टी सत्तेत आहे तेव्हा त्यांच्यावरचा दबाव दुप्पट झाला. निवडणुकीपूर्वी दिलेले आश्वासन आणि सत्तेत आल्यावर प्रत्यक्षात होणाऱ्या अडचणी यामध्ये सरकार चांगलंच अडकलेलं आहे. ब्रिटनमध्ये अनेक सर्वेक्षणानुसार बहुतांश लोकांना असं वाटतं की समाजात शांतता राखण्यासाठी सरकारने ही व्याख्या बदलणं आवश्यक आहे, किमान त्यात सुधारणा करायला हवी. थोडक्यात सांगायचं तर मुस्लिमांविरुद्ध होणारा भेदभाव नक्कीच थांबायला हवा, त्याबद्दल कोणाचंही दुमत नाही. पण तो थांबवताना आपण आपल्या लोकशाहीचा पाया असलेल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा बळी देत आहोत का याचाही विचार करणं गरजेचं आहे. लेबर पार्टी यावर युटर्न घेणार की आपल्याच भूमिकेवर ठाम राहणार हे येणारा काळच ठरवेल. पण एक मात्र नक्की, या व्याख्येने ब्रिटनला दोन गटात विभागलं आहे. तुम्हाला काय वाटतं? धार्मिक संरक्षण महत्वाचं की अभिव्यक्ती स्वातंत्र्य? कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.